नमस्कार, मी शांभवी प्रमोद थिटे, सध्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठात आंतरराष्ट्रीय संबंध या विषयात PhDचे शिक्षण घेत आहे. मी लहान असल्यापासूनच विवेक साप्ताहिक आमच्या घरी येतं. राजकीय घडामोडी असू देत, आर्थिक घडामोडी असू देत, संस्कृती असू दे, इतिहास असू दे, तंत्रज्ञान असू दे, समाजात घडणाऱ्या ज्या नवनवीन घटना आहेत, ज्या नवनवीन घडामोडी आहेत, त्या घडामोडींकडे विवेक आपल्याला एका राष्ट्रीय विचार पद्धतीने बघायला शिकवतं. संघ विचार असू देत आणि राष्ट्रीय हित असू देत, अनेक वर्षांपासून ह्या दोन्ही गोष्टी जपण्याचा प्रयत्न विवेकनी केलेला आहे. सध्या आपल्या आजूबाजूला जी नरेटिव्हची लढाई सुरू आहे, त्या नरेटिव्हच्या लढाईमध्ये आपले विचार, आपली विचारधारा कुठे येते आणि आपली विचारधारा काय आहे हे तरुणाईला कळावं यासाठी विवेकचे लेखक नेहमीच प्रयत्न करत असतात. त्यामुळे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी जी तरुणाई आहे, महाराष्ट्रातला जो तरुण आहे, त्यांनी राष्ट्रीय विचार काय असतात, संघाचे विचार काय आहेत आणि राष्ट्रीय हित कशा पद्धतीने जोपासलं पाहिजे हे जाणून घेण्यासाठी विवेक वाचायला हवा. धन्यवाद.